एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाळेचं अंतर लांब होतं, पायाला चपला नव्हत्या म्हणून तसाच पायी शाळेत चालत जायचा. पण आज हाच मुलगा भारतातला अब्जाधीश बनलाय. एका शेतातल्या घरात लहानपण गेलेला हा मुलगा आज मोठ्या डायमंड हाऊसमध्ये राहतोय. आपण बोलतोय हैदराबादचे प्रसिद्ध उद्योगपती आणि megha engineering या कंपनीचे मालक पामिरेड्डी पिची रेड्डी म्हणजेच पी पी रेड्डी यांच्याबद्दल. पामिरेड्डी पिची रेड्डी हे सध्या हैदराबादमध्ये जुबली हिल्स इथल्या अलिशान डायमंड हाऊसमध्ये राहतात. ते डायमंड हाऊस म्हणजे एक हिऱ्याच्या आकारातलं चमकणारं घर आहे. हे घर पाहून पी पी रेड्डी यांचा थाट दिसून येतो. त्यांचं स्वतःचं गोल्फ कोर्स असलेलं फार्म हाऊसही शहरातल्या प्रसिद्ध स्थळांपैकी एक आहे आणि आज ते राजेशाही थाटात जगतायत. पी पी रेड्डी यांचा जन्म एकोणीसशे सत्तावन्न मध्ये आंध्र प्रदेशातल्या कृष्णा जिल्ह्यातल्या डोकीपारू या गावात झाला होता. त्यांच्या कुटुंबात पामिरेड्डी हे पाचवं अपत्य होते. शेतकरी कुटुंबात जन्म झाल्याने त्यांना लहानपणी अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक होती आणि शेतीवरच सगळं अवलंबून असल्यानं उत्पन्न मिळवणं कठीण होतं. यामुळे त्यांच्या शिक्षणालाही बरेच अडथळे आले. पण या सगळ्यांवरती त्यांनी मात केली आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं. पी पी रेड्डी यांनी आपलं इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी एका छोट्या शेडमध्ये megha engineering एंटरप्राइजेस या कंपनीची स्थापना केली. त्यावेळी त्यांच्याकडे फक्त पाच लाख रुपये भांडवल आणि मोठी स्वप्न होती. या कंपनीत त्यांच्यासोबत फक्त दोन लोक होती. सुरुवातीला ही कंपनी फक्त एक फॅब्रिकेशन युनिट म्हणून सुरू झाली होती. पण पुढे नव्वदच्या दशकापासून ते दोन हजार पर्यंत पाणी प्रकल्पांसाठी, नगरपालिकांसाठी त्यांनी लहान लहान पाईप्स बनवायला सुरुवात केली आणि रस्ते, धरणं, नैसर्गिक वायू नेटवर्क आणि उपसा सिंचन प्रकल्प यांसारख्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये त्यांचं योगदान दिलं जाऊ लागलं. पुढे व्यवसाय सुरू केल्यानंतर दोन वर्षांनी पी पी रेड्डी यांच्यासोबत त्यांचा पुतण्या पी व्ही कृष्णा रेड्डी हाही सामील झाला. यानंतर हळूहळू त्यांच्या कामाचा आवाका वाढत गेला. त्यांनी रस्ते बांधकाम, पायाभूत सुविधांच्या प्रोजेक्टमध्ये एंट्री घेतली आणि मग आपल्या लहानशा कंपनीचं रूपांतर त्यांनी दोन हजार सहा मध्ये megha engineering अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडमध्ये केलं आणि मग त्यांचा खरा प्रवास सुरू झाला. यानंतर मेघा इंजिनिअरिंगने जलसिंचन, रस्ते, रेल्वे, ऊर्जा आणि खाणकाम क्षेत्रात आपले पाय घट्ट रोवले. हळूहळू megha engineering एंटरप्राइजेस भारतातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्यांमध्ये गणली जाऊ लागली. या कंपनीने हळूहळू महामार्ग आणि वीज प्रकल्पांसारख्या मोठ्या प्रकल्पांवर काम करायला सुरुवात केली होती आणि कंपनीने आपले हातपाय देशातल्या वीस पेक्षा जास्त राज्यांमध्ये तसंच बांगलादेश आणि कुवेत सारख्या अनेक देशांमध्ये पसरले होते. कंपनीने काश्मीरमधला सुमारे पंचवीस हजार कोटी रुपये किमतीचा zojila बोगदा आणि मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स स्टेशन सारख्या महत्त्वाच्या प्रोजेक्ट्सवर काम केलं. राज्यातला ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प मेघा इंजिनिअरिंगकडेच आहे. या प्रोजेक्टची किंमत चौदा हजार कोटी आहे. या प्रोजेक्ट्समुळे मेघा इंजिनिअरिंगला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली. आज त्यांचं नाव भारतातल्या अतिश्रीमंत लोकांच्या यादीत आहे. फोर्ब्सनुसार पी पी रेड्डी यांची वैयक्तिक संपत्ती जवळपास एकोणावीस हजार दोनशे तीस कोटी रुपये, तर मेघा इंजिनिअरिंगचं व्हॅल्युएशन हे सदुसष्ट हजार कोटी रुपये इतकं आहे. सध्या त्यांची कंपनी आता देशातला सगळ्यात मोठा कालेश्वरम उपसा सिंचन प्रकल्प बांधतीये. गोदावरी नदीवर बांधल्या जाणाऱ्या या प्रकल्पाची किंमत चौदा अब्ज डॉलर इतकी आहे. पी पी रेड्डी हे आता फक्त भारतातल्या सगळ्यात श्रीमंत अब्जाधीशांपैकी एक राहिले नव्हते, तर दोन हजार तेवीस मध्ये सगळ्यात जास्त संपत्ती कमावणाऱ्या लोकांमध्ये त्यांचं नाव घेतलं गेलं. थ्री सिक्स्टी वन हेल्थ हुरून इंडियाच्या रिच लिस्टच्या दोन हजार तेवीस नुसार हैदराबादचे पी पी रेड्डी हे उद्योगपती, इंजिनिअरिंग आणि बांधकाम उद्योगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती ठरले. वर्षभरात त्यांच्या संपत्तीत चोवीस हजार सातशे कोटींची भर पडली होती. पण megha engineering कंपनी बऱ्याच वेळा वादातही सापडली. मध्यंतरी मेघा इंजिनिअरिंगने वेगवेगळ्या सरकारी कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना बिलं मंजूर करण्यासाठी लाच दिली होती असा आरोप केला गेला होता. या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांना सुमारे अठ्याहत्तर लाख रुपये लाच दिली असा तो आरोप होता. ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस मध्ये आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी मेघा ग्रुपवर छापाही टाकला होता. ईडीनेही कंपनीची चौकशी केली होती. त्यानंतर ही कंपनी वादात सापडली होती. पुढे ते चर्चेत आले इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून. निवडणूक आयोगाने एक मार्च दोन हजार चोवीस मध्ये जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार megha engineering ही इलेक्टोरल बॉन्डची दुसरी सगळ्यात मोठी खरेदीदार कंपनी होती. मेघा इंजिनिअरिंगने भाजपला पाचशे शहाऐंशी कोटी रुपये डोनेट केले होते. आज megha engineering भारतातले अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट्स पूर्ण करते. अशा पद्धतीने एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने हा पल्ला गाठलाय आणि त्यांनी शेडमध्ये सुरू केलेली ही कंपनी आज भारतातल्या टॉपच्या इंजिनिअरिंग कंपन्यांपैकी एक बनली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.